लोकांची खरकटी ताटं उचलणे हॉटेलमधील वेटर, पंगतीतील वाढपी किंवा लोकांच्या घरातील नोकर मंडळी ह्यांचा जॉब आहे. त्यातून त्यांना पैसे मिळतात म्हणून मी त्यांना अपवाद मानतो. पण त्यांना पर्याय दिला की तुम्ही खरकटी भांडी उचलू नका तर ते नक्कीच तो पर्याय निवडतील. सो तो वेगळा आणि जॉबचा विषय आहे, त्याला पर्याय नाही. वैयक्तिक पातळीवर विचार केल्यास मला स्वतःला लोकांची खरकटी ताटं उचलायला आवडणार नाहीत. मग मला जे काम आवडणार नाही ह्याची खात्री आहे ते काम माझ्या किंवा इतरांच्या घरातील स्त्रियांनी करावं हे देखील मला पटत नाही, विशेषतः तो त्यांचा जॉब नसताना. शिवाय तिथे मी त्यांना सहज पर्याय देऊ शकतो. त्यामुळे मी माझ्या स्वतःच्या तसेच नातेवाईकांच्या किंवा मित्रांच्या घरी गेल्यावर जेवण झाल्यावर आवर्जून माझं ताट सिंकमध्ये किंवा जिथे खरकटी भांडी जमा केली जात असतील तिथे स्वतः नेऊन ठेवतो. आपल्या स्वतःच्या ताटाची आपल्याला घाण वाटत नाही, दुसऱ्याला नक्की वाटू शकते. म्हणून मी स्वतः उचलून ते घासायला टाकतो. शक्य असेल तेव्हा माझ्या ताटात उरलेली पानं, शेंगांची सालं, लिंबू किंवा तत्सम पदार्थ माझ्या हाताने डस्टबिनमध्ये टाकतो. बायका बोलू शकत नाहीत कदाचित, पण पर्याय दिल्यास खूप कमी बायका आवडीने घरातील लोक किंवा पाहुण्यांची खरकटी काढायला तयार होतील.